नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. शेणे येथील वीज वितरण कंपनीस हस्तांतरित झालेल्या जमिनीची चौकशी व्हावी, वंचित बहुजन आघाडी. वाळवा तालुक्यातील शेणे येथील वीज वितरण कंपनीस हस्तांतरित झालेल्या जमिनीची चौकशी तसेच पुनर्वसनसाठी दिलेल्या जमिनी त्यांची चौकशी व्हावी व बेघर लोकांना घरकुल मिळावे अशा विविध मागण्यांसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं उपविभागीय अधिकारी कार्यालय इस्लामपूर या ठिकाणी निवेदन देण्यात आलं. यावेळी युवा जिल्हाध्यक्ष सुमेध माने, शेणे ग्रामपंचायतीचे माजी सदस्य संदीप धुमाळ, वाळवा तालुका महासचिव मिलिंद माने, प्रसिद्धी प्रमुख एकनाथ कांबळे, अनुसया चव्हाण, पूजा पवार आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष सुमेध माने काय म्हणाले ते पाहूया.
हद्दीमध्ये शेणे गावामध्ये महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीचे जे ऑफिस आहे त्या ऑफिसच्या जागेच्या संदर्भामध्ये माननीय प्रांत अधिकारी वाळवा इस्लामपूर विभाग यांच्याकडे वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत काही मागण्या केलेल्या आहेत. त्याबाबतचं एक निवेदन आम्ही या कार्यालयाला दिलेलं आहे. या निवेदनामध्ये जे प्रमुख विषय आहेत ते असे आहेत की जी वीज वितरण कंपनीच्या ज्या जागेवरती आहे त्या जागेचं हस्तांतरित कधी, केव्हा आणि कसं झालेलं आहे. जर ते हस्तांतर झालेली जागा हे हस्तांतरित करण्यात आलेलं बेकायदेशीर असेल तर त्याची सखोल चौकशी होऊन त्याच्यावरती कठोर अशी कारवाई झाली पाहिजे. दुसरं की त्या जागेची जी मोजणी आहे ती मोजणी शासनाने शासकीय मोजणी तिथं करून जी वीज वितरण कंपनीच्या आवश्यक असणाऱ्या जागेच्या व्यतिरिक्त शिल्लक असणारी जी जागा आहे त्या शिल्लक असणाऱ्या जागेमध्ये शेणे गावामध्ये जी लोक मागासवर्गीय, इतर मागासवर्गीय, अनुसूचित जाती जमाती, भटके विमुक्त, विशेषतः पारधी समाज अशी जी बेघर असणारी लोकं ज्यांना घरं बांधण्यासाठी जागा उपलब्ध नाही आहे अशा लोकांना तिथं घरकुल बांधण्यासाठी जागा उपलब्ध होऊन त्यांना घरकुल बांधून मिळावेत अशी या ठिकाणी आपण मागणी केलेली आहे.